चला तर मग आजची ही चविष्ट आणि लज्जतदार अशी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी एका छोट्या कढईमध्ये मी 1 चमचा तेल तापून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत सोलून घेतलेल्या आहेत. मी छान अशा सालं काढून स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या शेंगा यामध्ये तेलात आपल्याला 2 ते 3 मिनिट छान अशा लो फ्लेमवर फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि फ्राय करून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला बघा पाणी टाकून ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहेत. 2 ते 3 मिनिटात छान अशा या परतून होतात तेलात. तर आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी साधारण अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर शेंगा जेवढ्या आहेत तर शेंगा अंदाजाने आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने शेंगा शिजताना जर तुम्ही मीठ टाकलं तर शेंगांना छान चव येते. आता मीठ टाकून झाल्यानंतर मी खूप छान असं हे मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिट ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. एक उकडी येऊ द्यायची आणि नंतर लो फ्लेमवर शिजवायचे आहेत. तर इथे बघा आपल्या या शेंगा आहेत तर छान अशा या शिजून झालेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. दुसऱ्या एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. तर साधारण 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत तर त्या टाकलेल्या आहेत. तुम्ही इथे लसूण ठेचून घेऊ शकतात आणि आलं देखील टाकू शकतात, मी टाकलेलं नाही. त्यानंतर एक मोठा कांदा मी खूप बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर बघा, कांदे बटाटे चिरण्याचा वेगवेगळे छोटे छोटे यंत्र येत असतात बाजारात, तुम्ही घेऊ शकतात. अगदी बारीक असं मी त्यामध्ये हे चिरून घेतलेलं आहे. छान असा हा कांदा आपल्याला थोडा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा परतून घेणार आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक साधारण 2 मीडियम साईजचे टोमॅटो आहेत तर ते देखील मी बारीक करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि छान असं 2 ते 3 मिनिट हे लो फ्लेमवर छान असं शिजवून घ्यायचं आहे.
ते शिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो असा आपला छान असा मस्त मऊ झालेला आहे. आता यामध्ये बघा आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत, तर मी 1 चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी फक्त अर्धा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे मी 2 चमचे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्या मस्त. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल तो मसाला टाकू शकतात, गरम मसाला किंवा कांदा लसूण मसाला देखील टाकू शकतात. इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर फक्त अगदी 2 ते 3 लहान चम्मच पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले छान शिजून होतील आणि खाली जळणारही नाहीत. तर हे मी आता 1 मिनिटभर छान मसाले शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता टोमॅटो देखील छान मऊ झालेला आहे. आणि त्यानंतर मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथी टाकल्याने भाजीला छान चव येते. मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. आता यामध्ये बघा आपल्याला बटाटे इथे मी तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मोठे करू शकतात. तर 4 मी मीडियम साईजचे बटाटे इथे तुकडे करून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. बटाटे टाकून झाल्यानंतर हे मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरच हे परतायचं आहे, कारण तुम्ही हाय फ्लेमवर परतलं तर तुमचे मसाले देखील खाली जळू शकतात आणि भाजीला मग कडवट चव येते. हे मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात आताच याचा कलर देखील खूप छान दिसतोय. आता हे मी 2 मिनिट असंच वाफेवर होऊ दिलं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला बटाटे आणि मसाले या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा मी मिनिटभर तसंच हे ठेवणार आहे. तर हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपल्याला अगदी लो फ्लेमवर झाकण ठेवून 5 मिनिट पाणी न टाकता शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफून घ्यायचं आहे. तर हे बघा टोमॅटो त्यामध्ये टाकल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे दुसरं पाणी टाकायची गरज नसते. हे छान वाफून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त कलर देखील आलेला आहे. तर आता यामध्ये बघा मी अगदी जाडसर पण नाही आणि अगदी बारीक पण नाही असं शेंगदाण्यांचं कूट टाकून घेतलेलं आहे. हे कच्च्या शेंगदाण्यांचं कूट आहे, तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. फक्त 2 ते 3 चम्मच मी ते टाकलेलं आहे. त्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर मग यामध्ये आपण या शेवग्याच्या शेंगा ज्या शिजवून घेतलेल्या होत्या तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि शेंगा टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
शेंगा मी खूप अशा शिजवलेल्या नाही, कारण पुन्हा आपण या बटाट्यांमध्ये टाकल्यानंतर त्यांना शिजवणार आहोत, म्हणून फक्त 3 ते 4 मिनिट मी या शिजवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर मस्तपैकी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा, तुम्ही अशी कोरडी देखील ही भाजी खाऊ शकतात किंवा मग तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी पुन्हा एकदा अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक उकडी आपल्याला याला येऊ द्यायची आहे. तर आता मी याला एक उकडी येऊ देणार आहे आणि एक उकडी आल्यानंतर मग आपल्याला ही भाजी आहे तर ती लो फ्लेमवर पुन्हा 5 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकतात छान अशी उकडी आलेली आहे आणि भाजी मी इथे शिजवून घेतलेली आहे. नक्की एकदा अशी भाजी बनवून बघा, सगळे अगदी आवडीने खातील आणि तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. तर अशी भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.